नमस्कार मित्रांनो, किरण स्पर्धा परीक्षामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण नळ आणि टाकी यावरती काय उदाहरणं बघणार आहे. बघा, ह्याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सगळ्यांना नक्कीच आवडेल. सगळा व्हिडिओ फक्त व्यवस्थित बघा, स्किप करू नका, पळू नका. <clears throat> तर बघा, एक नळ एक टाकी 20 तासात भरतो, दुसरा नळ 30 टाकी 10 तासात रिकामी करतो. तर दोन्ही नळ एकदम सुरू केले असता ती टाकी किती वेळात भरेल? ह्या पद्धतीचं गणित आहे. सूत्र लक्षात ठेवा. बघा, सूत्र एकदम सोपं आहे, एक्स वाय छेद एक्स वजा वाय. एक्स म्हणजे बघा पहिला नळ किती आहे 20 आणि वाय म्हणजे दुसरा नळ. मग बघा वरती एक्स वाय म्हणजे 20 गुणिले 10 आणि खाली बघा एका नळाने भरत्या आणि एका नळाने रिकामी होत्या, म्हणून इथं वजाचं चिन्ह येतं. दोन्ही नळाने भरतच असेल तर इथं प्लसचं चिन्ह येतं. एवढ्याच गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या. आता इथं वजाचं चिन्ह ह्याच्यासाठी आलेलं आहे, सूत्र सेम आहे मागच्या गणितासाठी पण, पण बघा इथं वजाचं चिन्ह ह्याच्यासाठी आलेलं आहे की एका नळाने टाकी भरते आणि एकाने रिकामी होते, म्हणून वजाचं चिन्ह आहे. मग बघा 20 वजा 10, मग 20 गुणिले 10, 20तनं 10 गेले 10, 10ला 10 गेले, किती राहिले 20 तास. तर आपलं उत्तर किती आलेलं आहे 20. पर्याय 2 नंबरचा बरोबर आहे. बघा त्याच पद्धतीचं पुढचं गणित आहे. बघा 3 नळ आहेत. आता एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ 30 टाकी 20 तासात भरतो, तिसरा नळ 30 टाकी 30 तासात भरतो. तर तिन्ही नळ एकदम सुरू केले असता ती टाकी किती वेळात भरेल? बघा या पद्धतीचं गणित, 3 नळ आहेत तर लसावीच्या पद्धतीने सांगतो तुम्हाला, एकदम सोपी पद्धत आहे. बघा 1/10 पहिला नळ अधिक तिन्ही नळाने भरते, दुसरा नळ 1/20 अधिक तिसरा नळ आहे 1/30. पहिल्या नळाने 10 तासात, दुसऱ्या नळाने 20 तासात, तिसऱ्या नळाने 30 तासात. बघा याच्यात काय करायला लागतो, फक्त छेद समान करायला लागतो. तर छेद कितीला समान होतोय तर 60ला होतो. मग 10ला किती गुणावं लागेल, 6 गुणावं लागेल. जर खाली 6 गुणलं तर वर पण किती गुणायचं, 6. 20 20 त्रिक 60, खाली 3 गुणलं तर वर पण किती गुणायचं, 3. 30 दुने 60, खाली 2 गुणलं तर वर पण किती गुणायचं, 2 गुणायचं. बघा मग 6 1 6 अधिक 3 1 3 अधिक बे 1 बे, छेद कितीला समान झाला, एकदाच घ्या 60ला समान झाला, बरोबर. आणि 6 आणि 3 9, 9 आणि 2 11, 11 छेद 60. पण लसावीच्या पद्धतीने सोडवत असता की काय करायचं, फक्त ही व्यस्त करायचं. व्यस्त म्हणजे याचं उत्तर येणार 60 छेद तास. बघा ह्याच पद्धतीचं पुढचं गणित आहे. बघा गणित वाचून दाखवतो. एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, दुसरा नळ 30 टाकी 15 तासात भरतो. दुसरा नळ 2 तास चालू ठेवला व बंद केला तर पहिला नळ उर्वरित टाकी किती वेळात भरेल? बघा पहिल्या नळाने 10 तासात भरते, किती 10 तासात पहिला नळ.
10 तासात भरतो. दुसरा नळ बघा किती? 15 तासात भरतो, बरोबर. मग बघा पुढं पहिला नळ किती म्हणजे आता पहिल्या नळाने किती तासात भरणार हे काढायचे आपल्याला. पण दुसरा नळ किती तास चाललेला आहे? 2 तास. बघा दुसरा नळ टोटल 15 तासात भरतो, 2 तास चालला असेल तर शिल्लक किती राहणार? 13/15. म्हणजे बघा टोटल 15 तास होते, त्या 15 तासातला फक्त 2 तास चाललाय. म्हणजे आता शिल्लक टाकी किती राहिलेली आहे? 13/15 एवढी शिल्लक राहिली. ती कोणाला भरायच्या बघा, ती भरायच्या पहिल्या ये नळाला भरायच्या. म्हणजे इथं किती आहे? 10. ती इथं घ्या, 5 त्रिक 15, 5 दुने 10, बरोबर, 13 दुने 26, 26/3 तासात काय होणार आहे? दुसरा नळ ती पहिला नळ ती टाकी भरणार आहे. त्याच पद्धतीचं पुढचं गणित आहे. एक नळ एक टाकी 15 तासात भरतो, दुसरा नळ 30 टाकी 20 तासात भरतो. पहिला नळ 3 तास चालू ठेवला व बंद केला तर दुसरा नळ उर्वरित टाकी किती वेळात भरेल? याच्या जे अगोदरचं गणित होतं त्याच्यात काय करत होता, पहिल्या नळात किती वेळात भरत असं विचारलं होतं. आता इथं पहिला नळ 3 तास चालू ठेवलाय, टोटल किती तासात भरतो? 15. तिथला जर 3 तास चालू ठेवला तर शिल्लक किती राहणार आहे? 15तनं 3 गेल्याच्या नंतर किती राहणार आहे? तर 12. 12/15 एवढा काय राहणार आहे? शिल्लक राहणार आहे. ती कोणाला करायचे? दुसऱ्या नळ. दुसऱ्या नळाचं किती आहे? 20, बरोबर. दुसरा नळ किती तासात भरत होता? 20. मग ते इथं काय घ्यायचं? 20, बरोबर. आता बघा भाग लावा, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 3 1 3, 3 चौक 12, 4 चौक 16. बघा त्याच पद्धतीचं पुढचं गणित आहे. एक नळ एक टाकी 10 तासात भरतो, परंतु टाकीला छिद्र असल्यामुळे टाकी 4 तास उशिरा भरते. जर टाकी पूर्ण भरलेली असेल तर टाकी किती तासात पूर्ण रिकामी होईल? बघा त्यासाठी एक सूत्र दिलेलं आहे. बघा एक्स कंसामध्ये एक्स अधिक टी छेद टी. बघा एक्स म्हणजे किती तासात भरते? 10. एक्स बरोबर किती आले? 10. टी म्हणजे बघा किती तास उशिरा भरते, बरोबर. म्हणजे किती तास उशिरा लागतोय त्याला, तर टी बरोबर किती आलं? 4. तर सूत्रात फक्त किमती टाकायच्यात. एक्स किती आहे आपला? 10. कंसामध्ये बघा एक्स, एक्सची किंमत किती असते? 10 अधिक 4 छेद टी ची किंमत किती आहे आपली? 4. मग बघा 10 कंस आणि कंस संख्या आणि कंसाच्या मध्ये कुठलं चिन्ह नसेल तर गुणाकाराचं चिन्ह असतं, गुणाकार. 10 आणि 4 किती झाले? 14 छेद 4. बे दोन्ही 4, बे साती 14, बे एक बे, बे पंचे 10, 7 पाचा 35. तर किती तासात रिकामी होईल? तर 35 तासात ती टाकी रिकामी होईल.
त्याच पद्धतीचं बघा पुढचं गणित आहे. दोन नळाचे पाणी बाहेर फेकण्याचे गुणोत्तर 4:9 आहे. जर पहिला नळ एक टाकी 27 तासात भरत असेल तर दुसरा नळ ती टाकी किती वेळात भरेल? तर बघा ह्या गणितामध्ये लक्षात कसं ठेवायचं, तर बघा पहिला नळ एक टाकी किती तासात भरतो? 27 तासात भरत, बरोबर. पहिला नळ एक